नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व अभियोग्यताधारक बंधू आणि भगिनींनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरतीमध्ये टी ई टी आणि सी ई टी टी हे एकच आहेत की वेगवेगळे आहेत असा संभ्रम बऱ्याच उमेदवारांमध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मी C T E T qualified आहे आणि मला टी ई टी क्वालिफाईड होणं आवश्यक आहे का, किंवा मी टी ई टी क्वालिफाईड असेल तर मला C T E T qualified होणं आवश्यक आहे का? तर महाराष्ट्र राज्यासाठीचा हा अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, जो की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन शुद्धीपत्रक व सी ई टी व टी ई टी संदर्भातला टी एन टी संदर्भातला हा मंत्रालय मुंबई या ठिकाणी चौदा नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी घेतलेला निर्णय आहे. यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की इयत्ता पहिली ते आठवीमधील शिक्षक पदाकरिता महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये विहित केलेली शैक्षणिक अर्हता धारण केलेले तसेच शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण उमेदवार अभियोग्यता चाचणीकरिता पात्र असतील. तसेच याऐवजी पहा, हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे सर्वच ठिकाणी आपण पाहतोय झेडपी शाळेमध्ये सुद्धा T E T C T E T आवश्यक असते पहिली ते आठवीसाठी, पण दोघांमध्ये एकच पास होणं आवश्यक आहे. त्यांनी म्हटलंय पुढे तेच आपल्याला इयत्ता पहिली ते आठवीमधील शिक्षक पदाकरिता महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये विहित केलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण केलेले तसेच राज्य शासनाची शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी किंवा केंद्र शासनाची शिक्षक पात्रता परीक्षा सी टी ई टी उत्तीर्ण उमेदवार अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीकरिता पात्र असतील. तसेच असे वाचण्यात यावे म्हणजे ज्यांचं टी ई टी क्लिअर आहे त्यांना सी टी ई टी आवश्यक नाही किंवा C T E T clear आहे त्यांना टी ई टी आवश्यक नाही. तरीही सर्वांना माझी विनंती असेल की शक्यतो एखादा वि एखादा उमेदवार जर C T E T clear आहे परंतु भविष्याच्या दृष्टीने जर विचार केला तर माझी सर्व अभियोग्यताधारकांना विनंती असेल की तुम्ही दोघांपैकी कोणतीही एक परीक्षा पास असाल तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. तसेच आत्ताच जे टी ई टीचे फॉर्म सुटलेले आहेत किंवा भविष्यात सी ई टी टीचे फॉर्म सुटणार आहेत तर जे already C E T T qualify आहे त्यांनी टी ई टीचा फॉर्म तुम्ही भरू शकता, पास होण्यास काय हरकत नाही आहे. किंवा जे टी ई टी क्वालिफाईड आहे त्यांनी सी ई टी टी जरी दिली तरी काही हरकत नाही. दोघांमध्ये कोणतीही एक परीक्षा पास होणं आवश्यक आहे. ओके, तर सर्वांना all the best, thank you so much.